नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात अपघातात दरवर्षी सुमारे पाच लाख नागरिक जखमी होतात, तर दीड लाख नागरिक मृत्युमुखी पडतात. महत्त्वाची गंभीर बाब म्हणजे मृत्युमुखी पडलेले नागरिक हे अठरा ते चाळीस वयोगटातील असतात. कुटुंबातील संपूर्ण जबाबदारी ही यातीलच काही नागरिकांवर असते. इंडियन ओव्हरसीज बँकेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या वतीने पंतप्रधान जीवन ज्योती व पंतप्रधान जीवन सुरक्षा विमा सुरू आहे. अपघातामध्ये एखाद्या खातेदाराचा मृत्यू झाल्यास बँकेच्या माध्यमातून सदर खातेदाराच्या वारसास दोन लाख रुपये मिळतात. तळेगाव दिघे येथील मधुकर संपत दिघे यांचा बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी मृत्यू झाला, परंतु त्यांनी दरवर्षासाठी चारशे तीस रुपये भरून पंतप्रधान जीवन ज्योती विमा काढून घेतला कारणाने त्यांच्या पश्चात त्यांची वारस पत्नी मनीषा मधुकर दिघे यांना इंडियन ओव्हरसीज बँकेच्या वतीने दोन लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला.
मधुकर संपत दिघे यांचे दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला दुःखद निधन झाले. त्यांनी इंडियन ओव्हरसीज बँकमधून तळेगाव शाखेतून पंत पंतप्रधान जीवन योजना विमा अंतर्गत इन्शुरन्स पॉलिसी चारशे तीस वार्षिक अशी खाली काय पॉलिसी काढली होती. तरी यांच्या त्यांच्या मृत्यूनंतर तळेगाव शाखेतून पाठपुरवठा करून मला दोन लाख रुपये मिळवून दिले. त्याबद्दल मी बँकेचे धन्यवाद व्यक्त करते.
यावेळी बँकेचे व्यवस्थापक अमोल भड व महेश घुले तसेच सहव्यवस्थापक सागर पारधी व नैना गोस्वामी, कॅशियर राजामोहन सिंग, बँक मित्र राजेश दिघे, शिरीष गडाख, ज्ञानेश्वर जगताप हजर होते. धन्यवाद.